तुम्ही कधी ऐकलं आहे का खाटू श्यामचे नाव? काय आहे त्यांचं रहस्य आणि माणसं त्यांना हारे का सहारा असे का म्हणतात? तर बघूया आज या व्हिडिओमध्ये. हे एक शीर्ष, फक्त एक शीर्ष, ज्याने महाभारताचे युद्ध आपल्या डोळ्यांनी पाहिलं. आज तो शीर्ष राजस्थानच्या वाळवंटात खाटू गावात कोट्यावधी भक्तांची आशा आणि आस्था बनला आहे. पण प्रश्न पडतो, हे शक्य आहे का? एखादी मूर्ती, एक शीर्ष, इतकं प्रचंड सामर्थ्य कसं असू शकतं? ही आस्था आहे की इतिहास? आणि सर्वात महत्त्वाचं, हे जर खरं असेल तर त्या शीर्षाने पाहिलेले हे युद्ध, त्याची ऊर्जा आजही जिवंत आहे का? होय, ही केवळ एक पौराणिक कथा नाही, ही इतिहास आहे. श्रद्धेचा एक गूढ संगम आहे. आणि ही संगमाची सुरुवात होते महाभारताच्या काळात एक अद्वितीय योद्धापासून, म्हणजे ज्यांचं नाव होतं बर्बरीक. भीम आणि हिडिंबांचा नातू, बालपणापासूनच अलौकिक शक्तिशाली. भगवान शिवाच्या तपस्वेने प्रसन्न झालेल्या शिवाने त्याला तीन अनोखे बाण दिले होते. फक्त तीन, पण त्या तीन बाणांची तो संपूर्ण सेना नष्ट करू शकत होता. त्याच्या आईने दिलेल्या एका वचनाने त्याचं भवितव्य बदललं. तू नेहमी युद्धात हरणाऱ्या बाजूची साथ देशील. जेव्हा कुरुक्षेत्राच्या युद्धाची बातमी आली, बर्बरीक तिथे निघाला. पण भगवान कृष्ण ब्रह्माच्या वेशात त्याच्या पुढे उभे राहिले. त्यांनी त्याची परीक्षा घेतली. एका झाडाची सर्व पाने एकाच बाणानं भेदायला सांगितलं. बर्बरीकनं बाण सोडला, प्रत्येक पान भेदलं गेलं. पण कृष्णाने स्वतःच्या पायाखाली एक पान लपवलं होतं. तो बाण त्या पानाच्या शोधात त्यांच्या पायाजवळ येऊन थांबला. बर्बरीकनं सांगितलं, हे ब्रह्मदेव, आपले पाऊल हलवा, नाहीतर बाण आपल्यालाही इजा करेल. कृष्ण समजले, हा सामान्य योद्धा नाही. आणि मग कृष्णाने याच बर्बरिकाला त्याचं शीर्ष मागितलं. विचार करा, तरुण योद्धा, संपूर्ण युद्ध पाहण्याची संधी आणि त्याला त्याचं डोकं द्यायचं आहे. बर्बरिकानं होकार दिला. फक्त एक अट ठेवली, हे प्रभू, आपण आपलं खरं स्वरूप दाखवा, असा बर्बरीक म्हणाला. कृष्ण प्रकट झाले आणि वरदान दिलं, हे वीर, कलियुगात लोक तुला हारे का सहारा म्हणतील. तुझं हे शीर्ष युद्ध पाहिल आणि श्याम नावाने पूजलं जाईल. असं म्हणून कृष्णाने त्याचं शीर्ष एका उंच टेकडीवर ठेवलं. त्या शीर्षाने संपूर्ण महाभारत युद्ध पाहिलं. शतकांनंतर खाटू गावात एक गाय रोज एका ठिकाणी जाऊन थांबत असे आणि तिचं दूध तिथं वाहत असे. गावकऱ्यांनी त्या जागी खाणलं आणि आश्चर्य, एक तेजस्वी दिव्य शीर्ष सापडलं. हेच ते बर्बरिकाचं शीर्ष होतं. स्वप्नात श्यामबाबाने खाटूच्या राजाला मंदिर बांधायचा आदेश दिला. इसवी सन एक हजार सत्तावीसच्या सुमारास या शीर्षाची प्रतिष्ठापना झाली आणि तेव्हापासून हे एक स्थान खाटू श्याम धाम झालं. आता प्रश्न उरतो, आज आधुनिक काळात हे शीर्ष इतकं शक्तिशाली का वाटतं? विज्ञान म्हणेल मनाची शक्ती. पण मग श्याम कुंडाचं स्पष्टीकरण काय? हे कुंड जिथं शीर्ष सापडलं तिथंच निर्माण झालं, जे आजपर्यंत कधीही कोरडं पडलेलं नाही. त्याचं स्रोत कोणालाच सापडलेलं नाही. हा निसर्गाचा विचित्र अपवाद आहे का, की काहीतरी दैवी शक्ती? आणि मंदिरात जा, गाभाऱ्यात अनेक भक्त सांगतात, जिथे एक विशिष्ट कंपन जाणवतं, एक शांतता, एक ऊर्जा. हे सगळं मनाचा भ्रम आहे का, की त्या शीर्षातील महाभारत पाहिलेल्या साक्षीदारातील काहीतरी अलौकिक सामर्थ्य आजही कार्यरत आहे? आणि मग आहे निशाण यात्रा. लोक कोसेवरून पायी चालत येतात ध्वज घेऊन, मनोकामना पूर्ण होण्यासाठी. असंख्य उदाहरण आहेत. संतान, आरोग्य, नोकरी हे सगळं एकत्रितपणे इतक्यांना घडणं केवळ योगायोग ठरू शकतो का? म्हणूनच खाटूश्याम ही केवळ एक मंदिराची गोष्ट नाही, हे एक जिवंत अनुभव आहे. बर्बरिकानं दिलेलं ते शीर्षदान केवळ शारीरिक नव्हतं, तो अहंकाराचा त्याग होता. कदाचित त्यामुळेच तो कलियुगातील देव झाला, हारे का सहारा बनला. कारण तो स्वतःचा अहंकार तोडू शकतो, तोच खरा आधार बनू शकतो.
तुम्ही जेव्हा खाटूधामात जाता तेव्हा तुम्ही फक्त एका मंदिरात जात नाही, तुम्ही एक अशा ऊर्जा क्षेत्रात जाता जिथं इतिहासाची साक्ष आणि श्रद्धेची शक्ती एकत्रित झालेली आहे. ही यात्रा बाहेरची नसते, ही आतल्या आत होणारी यात्रा असते. खाटूश्याम बाबा हे केवळ देव नाहीत, ते एक संकल्पना आहे, त्यागाची, वचनबद्धतेची आणि हरणाऱ्याची ही आशा देणाऱ्या करुणेची. आणि कलियुगात यापेक्षा महत्त्वाचे आणि गरजेची संकल्पना कदाचित दुसरी नाही. हारे का सहारा बाबा श्याम हमारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये लिहा हारे का सहारा खाटू श्याम हमारा. तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण होतील.